नमस्कार मित्रांनो, आज आपण आता बघणार आहोत खोबरं किसायचं मशीन. या मशीनमध्ये तुम्ही खोबरं, गाजर, मुळा, बीट जे काही पदार्थ तुम्हाला किसायचे आहे ते किसू शकता. आता तुम्ही याच्यात बघतायत वाळलेल्या जे खोबऱ्याच्या वाट्या आहेत ते किसत आहोत. म्हणजे याच्यात तुम्ही तुम्ही करंजी बनवतायत, तुम्हाला खोबरं टाकायचं आहे किंवा खारी खोबऱ्याचे लाडू बनवायचे, त्यासाठी तुम्ही खोबरं किसू शकतायत. मसाल्याचं वाटण करायचं आहे तर तुम्ही खोबरं किसतात. तर हे सगळे कामं करणार. तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या जाळ्या मिळतील याच्यामध्ये, जाड बारीक जसं पाहिजे तुम्हाला जाळी मिळून जाईल. याच्यामध्ये गाजर, मुळा, बीट तुम्ही हे पण किसू शकता. या मशीनमध्ये कॉम्पॅक्ट साईजची मशीन आहे, घरी इन्स्टॉल करू शकता. सिंगल फेजवर चालते. 1 HPची मोटर आहे. तासाला तुम्हाला 10 ते 15 किलोपर्यंतचे हे प्रोडक्शन देणार आहे. आणि घरातल्या लाईटवर चालल्यामुळे तुम्ही घरच्या लेडीजही बचत गटाच्याही यावरही काम करू शकतात. आणि या मशीनसाठी अधिक माहितीसाठी SYNCHROMECH food machine, Chhatrapati Sambhajinagar येथे अवश्य कॉन्टॅक्ट करा. धन्यवाद.